नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी विदेशात जाऊन जे वक्तव्य केलं त्याचे पडसाद आता संपूर्ण देशामध्ये जाणवू लागलेले आहे. दिग्रस येथे भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि मित्र पक्षाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत जाऊन आरक्षण खत्म करण्यात येईल अशा प्रकारे जे वक्तव्य केलं हे भारताविरोधी वक्तव्य आहे आणि आरक्षणाविरोधी वक्तव्य आहे. याच राहुल गांधींनी लोकसभेमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर जनतेची दिशाभूल करून मतं घेतले, परंतु आज हे राहुल गांधी आरक्षण संपवण्याचा विषय करताय. त्यांचा खरा चेहरा हा आता जनतेसमोर उघड झालेला आहे. कोणत्या कोणत्या तोंडाने यांनी जनतेसमोर आरक्षणाचा मुद्दा घेऊन मतं मागितले आणि हे जर चुकीने सत्तेत आले असते त्यांनी निश्चितच आरक्षण संपवलं असतं. या राहुल गांधीचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो, जाहीर निषेध व्यक्त करतो.
राहुल गांधी यांनी नुकतेच अमेरिकेत एका विद्यापीठात विद्यार्थ्यांशी बोलताना आरक्षण विरोधी भूमिका त्या ठिकाणी जाहीर केली. निश्चितच ही त्यांची जी भूमिका आहे ही सर्व भारतातील आरक्षण यांना मिळत आहे अशा लोकांचा विरोध हे, हे त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट ते त्या ठिकाणी जाणवत आहे. आणि भारताची परदेशात जाऊन इमेज कशी खराब करायची असं घाणेरडं कृत्य या राहुल गांधींच्या हाताने झालेलं आहे. त्यामुळे शिवसेना भाजपा रिपाई युतीतर्फे आम्ही त्यांचा जाहीर या ठिकाणी निषेध करत आहोत. राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
त्यांनी जे भारत भारताची प्रतिमा विदेशात जाऊन खराब केली आहे आणि आरक्षणाविरुद्ध जे त्यांनी शब्द वापरले आहे, जे बोलले आहे, त्याचा आम्ही आज भाजपा आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि रिपाई तर्फे जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये S C S T O B C वर्गाला जे आरक्षण दिलं ते आरक्षण हे घटनादत्त आहे आणि काँग्रेसचे नेते डॉक्टर राहुल गांधी यांनी अमेरिकेत जाऊन आम्ही जर सत्तेत आलो तर हे आरक्षण हटवू असे जे वक्तव्य केले त्या वक्तव्यामुळे S C S T O B C वर्गाचं आरक्षण हटवण्याचा जो त्यांचा मानस आहे व त्यांच्या पोटात जे आहे ते त्यांच्या ओठावर आलं हे सिद्ध झालेलं आहे. खरी आरक्षण विरोधी काँग्रेस आहे आणि ते त्यांनी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत संविधान बदलण्याचा भाजप प्रयत्न करते या मुद्द्यावर मते घेतली, परंतु आज त्यांचा खरा चेहरा उघड झालेला आहे आणि या त्यांच्या विधानाचा आम्ही भारतीय जनता पार्टी, शिवसेना व मित्रपक्ष सर्वजण जाहीर निषेध व्यक्त करतो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विरोध करणाऱ्या राहुल गांधींचा निषेध असो. आरक्षणाला विरोध करणाऱ्या राहुल गांधींचा.
यावेळेस उपस्थित भाजपा शिवसेना पदाधिकारी आणि मित्रपक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या निषेधार्ह घोषणाबाजी करून संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.